सीना नदीला महापूर आल्याने रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले आज माढा दौऱ्यावर आले आहेत. माढा तालुक्यातील पुरामुळे आलेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी आज लवे, म्हैसगाव, रिधोरे, पापनस या गावातील शेतांमध्ये जाऊन पाहणी केली. म्हैसगाव येथील तात्या सातव यांच्या डाळिंब आणि पेरूच्या बागेची त्यांनी पाहणी केली. झालेल्या नुकसानीबाबत शेतकऱ्यांशी चर्चा केली. नदी परिसरात किमान 1 ते 1.5 महिना जाता येणार नसल्याने पंचनामे कसे करणार आणि शेतकऱ्यांना मदत केव्हा मिळणार असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. पंचनामे न करता आणि ई पीक पाहणीची अट शिथिल करून सरसकट नुकसान भरपाई मिळावी अशी ग्रामस्थांनी मागणी केली आहे. त्यावेळी ड्रोनद्वारे पंचनामे करण्याचे मंत्री महोदयांनी प्रशासनास निर्देश दिलेत. माढा तालुक्यातील रोजगार हमी योजनेतील विहिरीबाबत शेतकऱ्यांनी प्रश्न उपस्थित केले, परंतु त्यावर ठोस असे उत्तर मिळू शकले नाही. तहसीलदार संजय भोसले, तालुका कृषी अधिकारी अविनाश चंदन, उपविभागीय कृषी अधिकारी संजय वाकडे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले, यशवंत भैया शिंदे, महेश चिवटे, शिवाजी भाऊ पाटील, आप्पासाहेब उबाळे, नायब तहसीलदार जाधव, उपसरपंच बंडू पठाण, मंडल अधिकारी सचिन चराटे, ग्राम महसूल अधिकारी गौरव कुलकर्णी, ग्रामसेवक शिरसाट, मंडल कृषी अधिकारी बोराटे, उपकृषी अधिकारी खरात, संजय पाटील, सहाय्यक कृषी अधिकारी मंडलिक, व्याख्याते हर्षल बागल, संतोष चौधरी, लक्ष्मण पाटील, विकी भलानी, महसूल सेवक महादेव मदणे, म्हैसगाव येथील शेतकरी आणि तालुक्यातील नेते मंडळी उपस्थित होते.
जे निकष सध्या लागलेले आहेत त्या निकषामध्ये आता इथं 174 मिलीमीटर पाऊस आहे या भागामध्ये. सगळ्यात जास्त जिल्ह्यातला पाऊस हा या म्हैसगाव मंडलमध्ये 174 आहे. मग आता सध्या परिस्थिती अशी आहे की एक्सपोर्टला बी माल जात नाही आणि व्यापारी पण माल घेत नाही.
आता सध्या व्यापाऱ्यांनी पावसामुळे त्यांच्या गाड्या जात नाही म्हणून माल अडवलेत. हाही कुजल्याला बिजल्याला तरी आम्ही काय नेलं तरी विकत नाही सध्या साहेब.
ज्या अटी आणि आपल्या कृषी विभागाच्या अटी आहेत.
अच्छा, आम्ही लक्षात आलं, म्हणजे त्यांना पुढं हे होत नाही म्हणून त्यांनी तुम्हाला अडवणूक केली.
हा.
साहेब, आमचे पंचनामे आता करायचे शेतीचे. आमच्याकडे पाणी आता 3-3 किलोमीटर आहे. तर त्या पाण्यात फोटो काढून पंचनामा कसे करणार आता? जाताच येत नाही आता.
आता साहेब थोडं आपण 2 किलोमीटर पुढे गेलो ना,
कमीत कमी महिनाभर पाणी आटणार नाही आमचं.
महिनाभर नाही अडणार.
महिनाभर आटत नाही.
महिनाभर पाणी.
जरी पाणी नदीत गेलं माघारी तर ही राहिलेलं साचलेलं पाणी आटणार नाही, तिथं कसं पोचणार आहे? आणि ही पीक पाण्याची एक आट आमची रद्द व्हावी लागणार.
नाही, मग आता काय करू
ई पीक पाणी आणि फार्मर आयडी थोडं पुढे ढकलावं.
आपण? आता काय करतोय, आज मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळे येऊन गेले, पालकमंत्री फिरतायत, आम्ही सगळे मंत्री येतोय. तो आम्ही आता सगळे बसून ही जी तुम्ही बाब, हा कुठे गेला रे, तर लिहून घे ही बाब. यांचे म्हणणं बरोबर आहे. जर एक महिने पाणी नाही जाणार तर आमचे पंचनामे कसे करणार, फोटो कसे काढणार?
हा, फोटो कसे काढणार?
आणि आपण तर बोलतो की तातडीने पंचनामा करा आणि तातडीने त्यांना मदत द्या. तुम्ही पण अधिकाऱ्यांनी याच्यावर काय हे करता येईल तेवढं करा, मग जास्तीत जास्त आपल्याला मदत
ड्रोन कॅमेरेचा साहेब उपयोग करता येईल.
आणि एक महत्वाची एक ई पाणी
हो साहेब. 100% एक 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 मिनिट.
नोंदी ठेवतो.
काल शिरसाट साहेबांनी आणि सगळं आपल्या साहेबांनी ही पीक पाणी नोंदच नाही लोकांनी.
ड्रोनद्वारे पंचनामे करण्याचे त्याला आदेश दिलेत.
नाही, ठीक आहे ना. मी काय बोलतोय ऐका रे, दिसती परिस्थिती आहे, पाणी दिसतंय, जायला जागा नाही, त्यामुळे तो पंचनामा होणं गरजेचं आहे. ड्रोननी करा किंवा तुम्ही पाण्यात शेतात उतरा, पंचनामा होऊन त्या शेतकऱ्याला माझ्या भरपाई मिळायला पाहिजे, ह्या मताशी आम्ही सर्व. आणि आपल्या खात्यातून जे आहे ते जास्तीत जास्त तुम्ही हे करायचं बाकी. चला
दुसरं साहेब,
साहेब, अरे या दादा, या शेतकरी
आणि ज्या आरती का नाही
करतोय. काल मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, उपमुख्यमंत्री सांगितलेलं आहे, आम्ही पण सांगतो.
स्थिती झाल्या पाहिजे.
हो.
साहेब, एक मिनिट.
हा?
रोजगार हमी 2 महिने झालं मजुराचे पैसे नाही, तर व्याजाने काढून वीर बांधली, 4 लाख रुपये मजुराला गेलं, मशीनने 3 लाखात होत होती.
बरं ऐक जरा, एक मिनिट, एक मिनिट. मी काय बोलतो, आता आम्ही मागच्या ह्याच्यात 2 टर्मला पैसे दिले, तुम्हाला का नाही मिळाले?
6व्या महिन्यापासून माझे पैसे नाहीत हो, माझ्यापाशी
बरं ऐक, तुमच्या यांच्या आता कोण अधिकारी याच्यावरती?
बीडीओ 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 कोण आहे?
ग्रामपंचायत
बीडीओ
व्हिडिओ आलेत का?
बीडीओ बीडीओ आहेत का? बीडीओ
इधर इधर है, मैं हूं.
कोण आहे? पंचायत समिती कोण आहे?
बारशे बरं ऐका, आता तुम्हाला सांगतो, तर तुम्ही त्यांच्या काय ते जरा वस्तू बघा, कारण आपण मागच्या वेळेला बऱ्यापैकी पैसे पेड केलेले आहेत. 2 मिनिट, आता आम्ही परत पैसे आणतो आणि जे राहिले लोकांना देऊन टाकू.
एक मिनिट इथं जागा करा जरा.
2 मिनिटं साहेब.
चल भाऊला पुढे
भाऊतच कार्यकर्ता आहेत.
हे सगळे
भाऊनीच आणलेलं आहे, भाऊचे
चला, चल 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 फटाफट.
नदीच्या कडेला पाणी होतं सगळं, फळ हे खाली पडले, वाहून गेले तिथं. आमच्या
हे आता सगळ्यांचं होईल, ते तुझं पण काळजी करू नकोस, कारण असं ना तुला डावळतोय त्यांना देतोय असं नाही होणार.
नाही.
सगळ्यांना.
नदीच्या भागाला पाणी आहे, पण असं शेतीला बी पाणी लागलंय.
हा.
त्या बी भागा पाण्यात आहे.